Hi guys, welcome to my channel. तर मी अचानक भयानक हा ब्लॉग बनवायला घेतलेला आहे. आत्ता जस्ट झालेली गोष्ट आहे, ताबडतोब, जी मला बिलकुलच अशी हसायला येते त्या गोष्टीवर आणि चीड पण भरतीये. पहिली गोष्ट, आपण किती पाण्यात आहे हे बघायचं. दुसरी गोष्ट, आपण कुणाशी बोलतो आणि कसं बोलतो हे बघायचं. आपलं वय काय हे बघायचं आणि मग पुढचं बोलायच्या गोष्टी. झालं असं की मी याच्या आधीचाच एक व्लॉग अपलोड केला आहे आणि त्याच्यामध्ये मी असं काही बोललेली आहे, इतकं पण काही बोललेली नाही आहे. तर ते फक्त माझ्या काकाबद्दल होतं. माझ्या काकांनी बघितलं, माझ्या काकांनी हे केलं, माझ्या काकांनी ते केलं. आजी रडत होती तर आजीला म्हटलं रडू नको, ठीक आहे, तुला कोण नाही आहे असं नको वाटून देऊ, कोणतरी बघतंय ना तुला, इतकं का वाईट वाटून घेतीये, हे सगळ्या गोष्टी आहेत त्याच्या. मला सांगितलं मी, तू तुझ्या पर्सनल सगळं सोशल मीडियावर तू व्हायरल करतीये. काय व्हायरल केलं बाबा? काय आजीला बघायला गेले तू, एकदाच जाती आजीकडे आणि त्याचाच व्हिडिओ बनवून टाकतीये. मी महिन्यातून एकदा तरी जाते, तू 6 महिन्यातून एकदा पण येत नाही हे बघायचं. तू 6 महिन्यातून एखादा फोन केला तर नशीब, ओके, मग तू मला बोल. तुझा काही संबंध नाही मला हे गोष्टी बोलायचा. मला सोड, मला बोल. माझ्या नवऱ्याला बोलती, माझ्या नवऱ्याला इतकं काय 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 बोलली आहे ती, त्याने सगळंच रेकॉर्ड केलेलं आहे की हे काय आहे. बरं तो फटकन बोलणारा माणूस नाही आहे, बरं त्याला राग आला तर त्याला कधीच कंट्रोल होत नाही, म्हणून तो कायम शांततेचा असतो की नको कोणाला काही बोलायला. तो बिलकुल काही बोलला नाही, तो बोलला की तिच्याशी बोल, तिने व्हिडिओ बनवलाय, तिने टाकलाय, तर तिच्याशी बोल. आदित्यला बोलतीये की तुमची बायको नाही का, ती काय करते तुम्हाला कळत नाही का, तुमचा वय एवढं मोठं झालंय तुम्हाला समजत नाही का. माझ्या नवऱ्याला बोलती हा ही शानी शेंबडी, माझ्या नवऱ्याला ह्या गोष्टी सगळ्या बोलती. परत सांगतीये, मी माझ्या आजीला, पप्पाच्या आईला किती बघितलं आम्ही आणि सगळ्या गावाने बघितलंय आणि काय काय आणि काय नाही, हे सगळं तिने उरकवलं. आता मी शेअर करायला गेली ना सोशल मीडियावर, मला कोणीच अडवू शकत नाही. मी माझ्या लाईफबद्दल बोलतीये, मी माझ्या माणसांबद्दल बोलतीये ज्यांची मला काळजी आहे किंवा ज्यांच्याबद्दल मला वाईट वाटतं. तुमची नावं घेतली का मी? आणि जर तुम्हाला वाटतंय तुम्ही तसे वागतच नाही जसं मी बोलतीये, तर तुम्हाला वाईटच वाटायला नाही पाहिजे. आत्ताची सिच्युएशन ठीक आहे, वेगळी असेल, पण याच्या आधी खूप अशा गोष्टी झालेल्या आहेत ज्याच्यामध्ये मी व्हिडिओमध्ये कधी बोलले नाही. आले गपचूप आजीच्या इथे गेले, आजीला बघितलं, खायला प्यायला तिचं बरी आहे का, कशी आहे, काही काम असेल तिचं बँकेतलं असू दे किंवा डॉक्टरचं असू दे, आजी बाबाचं ते केलं आहे, ते नाही दाखवलं कधीच नाही. इतकं डिटेल्समध्ये कधी काही बोलली नाही. ह्या वेळेस फक्त दोन शब्द बोललेली आहे शेवटच्या क्षणाला इतकं टोचलं, इतकी मिरची झोंबली, इतकी मिरची झोंबली हिला. स्वाती बोलतीये का तू? तुला सांगायचंय मला, स्वातीच बोलायचं मला. ते एक दोन शब्द बोललेली आहे मी आणि बोलली आहे, त्याचं मला बिलकुल पण वाईट वाटत नाहीये. तू सगळं बनव, एकदा जाती व्हिडिओ बनवती, सोशल मीडियावर टाकती. आम्ही तसं नाही करत. तुम्ही येता 6 महिन्याने, परत तुम्ही हे करत नाहीत काहीच. माझी लाईफच आहे, मी एक इन्फ्लुएन्सर आहे, मला माहिती आहे. मी माझं जे काही डेली रुटीन काय लाईफ असेल ते मी शेअर करत असते. कुणाला संबोधून एखादी गोष्ट बोलली गेली असं नाहीच झालेलं आहे. जे कोण मला काही बोललंय ना तिला मला सांगायचं आहे, तुम्हालाच एकट्यांना वाईट वाटतं असं नाही, दुसऱ्यांना पण मन आहे, दुसऱ्यांना पण वाईट वाटतं का? तुम्हाला एकट्यालाच फक्त वाईट वाटतं, तुम्हाला एकट्यालाच मन आहे? कधीतरी मनातून हा पण विचार करा की आपल्याशी लोक असं वागतात. जर तुम्हाला वाटतंय आम्ही वागतोय तर का वागतोय, काही झालंय का याच्या मागे, मग आपण कधी बोललो का, मग कधी आपण हे सोडवलं का? स्वातीने एक व्हिडिओ बनवला, चालली स्वातीला शिकवायला. स्वातीला नको शिकवू. माझ्या आईला म्हणते, तुझ्या आईला कळत नाही का, तुझ्या आईने सांगितलं नाही का? माझ्या आईला सांगितलं माझ्या, ती आली ना समोर आणि कधी बोलली ना, जे पण नातं आहे त्या नात्याने, तर तिला सांग तसं नको बोलू, डायरेक्ट स्वातीची आई बोल. मोठी माणसं ह्या चाबरीपेक्षा चांगली शिस्तीने बोलतात. आणि ही मला शहाणपणा शिकवतीये, सोशल मीडियावर टाकते. हो टाकणार, टाकणार मी. तू करतीये, करू नको, नाही तर सगळं करा तुम्ही. करतो सगळं आम्ही, आम्हाला नाही जड झालेले, ते सगळं कळतंय कोणाला काय झालेले. गाईज जाऊ दे, मला आत्ता जस्ट ही गोष्ट झाली आहे आणि मला डिटेल्स नाही सांगायचं आहे कुणाला काही. एक दोन शब्द जे मी बोललेली आहे आणि जे मी बरोबरच बोललेली आहे, ती सिच्युएशन जी होती त्या सिच्युएशनवरती मी बोलले होते. सो त्याच्यावरती मला कॉल आला आणि मला बोललं, मला नाही, मी तर कुणाचं ऐकून घेत नाही, माझ्या नवऱ्याला तो, कारण तो बोलत नाही ना, तो ऐकत होता गप्प.
ठीक आहे, मी सांगतो तिला फोन करायला. त्यालाच चाबऱ्यासारखं बोलायचं काम चाललंय. बरं, तो शांत आहे म्हणून त्याने ऐकलं. जर त्याचा शांतीचा हे संपलं ना, बांध फुटलं ना, मग तुला कळलं असतं की काय बोलतो तो. मग तुला सहन पण झालं नसतं. त्याच्यामुळं आपण कुणाशी बोलतो, आपण लहान आहे त्या व्यक्तीपेक्षा, आपण कसं बोलायला पाहिजे हे शिक पहिलं, मग मला शिकव मी काय बोलायचं, मी काय नाही बोलायचं. कोणाबद्दल काहीच नाही बोललेली आहे डिटेलमध्ये, तर काहीच नाही बोलले मी, काहीच नाही. आणि मला बोलायचं पण नाही आहे. तुमच्या इज्जती, तुम्ही व्हायरल व्हाल ना, नका लावू बोलायला. मग प्रेमानं तुला वाटलं वाईट, ठीक आहे, तुम्ही केलं, तुम्हाला वाटलंच, तुम्ही नाही वागत आहे तसं, आणि तुम्हाला वाटलंच की आमच्याचबद्दल बोलतीये, की आम्हीच वागतोय तसं, जर वाटतंयच तुम्हाला, कॉल करून शांततेत बोलू शकली असती की नाही दादा असं असं झालंय, तिला एक फोन करायला सांगा, मला तिच्याबरोबर बोलायचंय. मी बोलले असते ना मला काय बोलायचं. आणि तू जितक्या शहाणपणाने बोलत होतीस ना तितका आगाऊपणाने मी तर व्हिडिओमध्ये पण बोललेली नाहीये, हे लक्षात ठेव, कळलं ना? बाकी काहीच नाहीये, मला काही बोलायचंच नाहीये. बोलायचं असतं तर मी एक वर्षापूर्वीपासूनच बोलत सुटले असते. मग एक व्हिडिओ बनवला होता रीलला, पैशावरूनच होता. पैसा कायम माझ्या व्हिडिओमध्ये पैसा पैसा बऱ्याच वेळा मी बोललेली आहे. पैसा एकमात्र अशी गोष्ट आहे जो माणसांना माणसांपासून लांब नेतो. पैसा पैसा दिला तर माणसं गोड, नाही तर माणसं गोड नसतात. खूपदा याच्या आधीपासून मी तुम्हाला या गोष्टीवर बोलत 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 खूपदा बोललेली आहे व्हिडिओमध्ये, पैसा असेल तरच माणसाला किंमत असते. ह्याच्यावरूनच एक व्हिडिओ बनवला होता मी, आई वडील आणि पैसा, ह्याच्यावरून पण इतका राग आला समोरच्या व्यक्तींना, इतका राग आला. अरे तुम्ही वागत नाही तसे तर तुम्हाला राग कसला येतोय? तुम्ही वागत नाही तसले तर तुम्हाला राग कसला येतोय? तुमच्याबद्दलच असू शकतो का तो व्हिडिओ? आई वडील दुसरे कुणाचे पण असू शकतात ना, त्यांच्याबद्दल असेल काहीतरी. उगीचच तुम्ही इतके चांगल्या मनाचे साप माणसं आहेत, तुम्हाला का वाईट वाटायला पाहिजे मी असं बोलल्यावर? मला हेच नाही कळत आहे. मी जर असते त्याच्या जागी तर ठीक आहे बाबा, मी नाही तसं वागत आहे, मी माझ्या घरच्यांना खूप मस्त बघते, मी सगळं व्यवस्थित करते, मला नसतंच वाटलं वाईट. का वाईट वाटलं मला कळत नाही आहे. पहिला व्हिडिओ बनवला तो आम्ही इग्नोर केला, पण आता हे असं असं टाकलंय, माझ्या आजीचं बीजीचं सगळं काढू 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 टाकते. माझ्या आजीचा विषयच नाही आहे. माझ्या आजीला, माझी आजीबरोबर माझी आत्या होती, माझे चुलते चांगले पैशावाले, माझे पप्पा रोज गावात जायचे, माझी आजी गावात राहायची, आम्ही शेतात राहायचो. आणि माझी आजी आम्हाला माहिती तुम्ही जसं वागता तसं आम्ही आमच्या आजीबरोबर इतकं पण नाही केलेलं, इतकं पण नाही केलं. Mind your language, mind your tongue. प्रत्येक गोष्टीची वेळ असते, प्रत्येक गोष्ट कशी बोलायची. तुला वाटलं वाईट, तू अर्धच राहिलं नाही का, तुला वाटलं वाईट, तुम्ही तसं वागत नाही आणि तुम्हाला वाटलंच ते की तुमच्याबद्दलच आहे, सांगायचं हे असं असं तू केलं ते नाही चांगलं वाटलं आम्हाला, आम्ही इतकं काय काय करतो आणि तू असं असं बोललीस, असं नको बोलू प्लीज, तेवढं काढ. आणि काय झालं असं की तू असं बोललीस? जाऊ दे मरू दे गाईज. कसं आहे ना, मला हे शेअर नव्हतं करायचं, बट तिने मला मजबूर केलं. काही घेणं देणंच नव्हतं. प्रेमाने बोलली असती ना याच्याबरोबर, ह्या माणसाबरोबर, माझ्या नवऱ्याबरोबर, तर आहे ना प्रेमाने, मी पण प्रेमानेच बोलले असते. त्याने मला सांगितलं ना की ही मला जास्तच काही हे केली आहे, संपलं मग. जाऊ द्या गाईज, इतकंच होता समाचार. तुम्हाला तर कळलं पण नसेल ॲक्च्युली काय झाले, पण जी बोलली तिच्यासाठीच हा व्हिडिओ बनवलेला. व्हिडिओ बघतीये, चांगली गोष्ट आहे, खूप चांगलं आहे. बघू पण नको वाटलं तर आता. Bye bye.